महावितरण कंपनीकडून सोलापूर शहर जिल्ह्यात मोदी सरकार पुरस्कृत अदानीच्या फायद्यासाठी स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम सुरू असून या स्मार्ट मीटरमुळे ग्राहकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार असून केंद्र सरकार व अदानी यांच्या विरोधात सोलापूर शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या उपस्थितीत M S E B office जुनी मिल कंपाऊंडर समोर निदर्शने करून निषेध करण्यात आला.
मीटर लावायची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्याचा काँग्रेस पक्ष आणि जनतेच्या माध्यमातून तीव्र निषेध होत आहे. हळूहळू करून जबरदस्ती लोकांवर ते थोपवत आहेत. कोणालाही हे स्मार्ट मीटर नकोय हे स्पष्ट, आणि हळूहळू जे घरी नसतात त्यांच्या घरी जाऊन ते स्मार्ट मीटर चालू करतायत. स्मार्ट मीटर जे जिथे जिथे जबरदस्तीने लागलं आहे तिथे तिथे अशा प्रक्रिया येत आहेत की बिल जास्त येत आहे. आता आधी जे मीटर होतं त्याच्यातून जे किरकोळ कन्झम्पशन असायचं इलेक्ट्रिसिटीचं ते येत नव्हतं, पण आता तुम्ही झिरो बल्ब जरी लावला तरी त्याच्यामध्ये रिडिंग येणार आहे आणि म्हणून सगळ्यांना मोठी मोठी बिलं येणार आहेत. किंवा कोणत्या तरी तुम्ही एका घरात जा गरीबाच्या, हल्ली सगळ्यांकडे टीव्ही आणि छोटं फ्रीज असतं, त्याचं जे कॉम्प्रेसर असतं त्याचं पण रिडिंग होऊन ते पण वाढून येणार आहे सगळ्यांना. आणि म्हणून आता लोकांना कळत नाहीये, पण हळूहळू जबरदस्ती हे एमएसईबी आणि हे भाजप सरकार करणार आहे लोकांवर, आणि तुमचे बेहिशोब तुमचे पैसे बिल येणार आहे आणि ते बिल सगळं अदानी आणि सरकारच्या खात्यात जाणार आहे. म्हणून या स्मार्ट अदानी मीटरचा आम्ही तीव्र या ठिकाणी निषेध करतोय. सगळ्यांनी उठाव करणं गरजेचं आहे. कोणीही आपापल्या घरी ते स्मार्ट मीटर बसवून देऊ नका. हे लोक आले तर मला असं वाटतं त्यांना परत पाठवून द्या की आम्हाला स्मार्ट मीटर बसायचं नाहीये. अशाच पद्धतीत हे सरकार शक्तीपीठची पण जबाबदारी करतायत, स्मार्ट मीटरची पण जबाबदारी करतायत. परवा जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये काही लोक आलेली, तर जे लोक घरी नव्हती त्यांच्या ह्याच्यात जबरदस्ती बसवतात. सतर्क राहा, आपण सगळे सतर्क राहूया. खास करून जे झोपडपट्टीत राहतात आपल्या सोलापूर भागात ते सगळे सतर्क राहा, कारण काय हे तुम्ही नसताना येणार आहेत, मागच्या दरवाजाने मीटर लावून गायब होणार आहेत आणि तुम्हाला एक दिवशी एवढं मोठं बिल त्या ठिकाणी येणार आहे. कारण का झिरो बल्ब असेल, एसी असेल, टीव्ही असेल, फ्रीज असेल, छोट्या छोट्या म्हणजे कॉम्प्रेसर आणि झिरो बल्बचं पण बिल येणार आहे. एका जगजीवन राम झोपडपट्टीमधलं नेहमी त्या माणसाला सहाशे रुपये महिना बिल यायचं, परवा स्मार्ट मीटर बसवल्यामुळे त्याचं दोन ते तीन हजार बिल आलं आहे. आणि दिवसभर कोणी नसतं, फक्त झिरो बल्ब चालू असतो. त्या देव्हारात जो आपण झिरो बल्ब लावतो तो चालू होता आणि त्याच्यामुळे एवढं मोठं बिल. म्हणून ही लूटमारच गोरगरिबांची चालली आहे, त्याचा तीव्र निषेध आम्ही करत आहोत. आणि सगळ्यांनी सतर्क राहून कोणीही आपल्या घरी आपापल्या घरी स्मार्ट मीटर बसू देऊ नका.
ह्यासाठी आम्ही एक अ, आंदोलन करत आहोत, अ, त्या ठिकाणी निषेध करत आहोत आणि लोकांमध्ये उठाव झाला पाहिजे, कारण का हळूहळू ते करतायत, अ, दबल्या पावलांनी ते करतायत. म्हणून सतर्क राहून कोणीही मीटर बसू देऊ नका अशी आम्ही अ, काँग्रेस पक्षाच्या वतीने विनंती करत आहोत.